नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आज कापसा संदर्भात एक महत्त्वाची बातमी. खानदेशात कापूस आवकेत घट झाली आहे, दरातही सुधारणा झाली असून खेडा खरेदीत 6800 ते 7000 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहेत. कापसाची आवक मागील महिन्यात व या महिन्याच्या पहिल्या 7 ते 8 दिवस प्रतिदिन सरासरी 50,000 क्विंटल होती, परंतु मागील 3 ते 4 दिवसापासून कापूस आवकेत घट झाली असून सध्या प्रतिदिन 40,000 क्विंटल आवक खानदेशात होत आहे. खेडा खरेदीत कापसाचे दर मागील महिन्यात सरासरी 6600 रुपये प्रति क्विंटल होते. या महिन्याच्या सुरुवातीला खेडा खरेदीतील दरात घसरण होऊन ते 6500 रुपये प्रति क्विंटल झाले. यामुळे शेतकऱ्यांना कमी दरात कापसाची विक्री करावी लागत होती, परंतु आवकेत या आठवड्यात सतत घट झाली. यामुळे कापूस दरातही सुधारणा झाली आहे. कापूस दरात मोठी वाढ खेडा खरेदीत झालेली नाही, परंतु सुधारणा दिसत असल्याने ज्यांच्याकडे कापूस आहे त्यांना काहीसा दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांकडील साठा संपत असल्यानेच कापसाची बाजारातील आवक घटली आहे. जानेवारीत आवकेत मोठी वाढ झाल्याने दरावर सतत दबाव होता. तशी स्थिती या महिन्याच्या पहिल्या 11 ते 12 दिवसातही दिसत होती, परंतु शेतकऱ्यांकडील साठा आज घडीला 20 ते 22%च आहे. दरात फारशी सुधारणा होत नसल्याने अनेकांनी कापसाची विक्री केली. यामुळे गावोगावी शेतकऱ्यांकडील कापूस साठा घटला. दरात सुधारणा होत आहे, पण त्याचा लाभ अत्यल्प शेतकऱ्यांना होत आहे. आता कापसाचे भाव वाढले तरी फायदा कुणाला होणार हाच एक मोठा प्रश्न आहे. अर्थातच यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा नाही, यामध्ये व्यापारी वर्गाचा जास्त करून फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.